साधारणपणे भागाकार क्रियेची तोंडओळख तिसऱ्या इयत्तेत दिली जाते आणि भागाकार क्रियेच्या अध्यापनाला इयत्ता चौथीपासून सुरुवात केली जाते. सप्टेंबर महिन्यात प्रकाशित झालेल्या राज्यस्तरीय संपादनुक सर्वेक्षण अहवालानुसार इयत्ता आठवीतील पन्नास टक्के विद्यार्थी अजूनही मागे असल्याचे आढळते. इयत्ता आठवीतील तीस ते चाळीस टक्के विद्यार्थ्यांना गणितातील मूलभूत संकल्पना स्पष्ट नसल्याचे स्पष्ट झाले आहे. संकल्पनात्मक शिक्षणावर भर देण्याची आवश्यकता असल्याचे म्हटले जात आहे, परंतु या सर्व बाबींना अपवाद ठरत आहे ती जिल्हा परिषद माध्यमिक उच्च प्राथमिक शाळा कमदापूर येथील शिक्षक राजेश कोगदे यांची अध्यापक पद्धती. राजेश कोगदे यांच्या पद्धतीने इयत्ता दुसरीतील विद्यार्थी सुद्धा भागाकार सोडू शकतात. गरज आहे स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याची. तुम्ही आजपर्यंत जे काही करत होता तेच आजही करत राहिले तर तुम्हाला तेच मिळेल जे आजपर्यंत मिळत होतं. नवीन काहीतरी मिळवण्यासाठी नवीन काहीतरी करावे लागते. या युक्तीप्रमाणे सरांनी भागाकार शिकविण्याची नवीन पद्धती शोधून काढली. त्यासाठी त्यांनी भागाकार पाढे तयार केले आणि या भागाकार पाढ्यांच्या मदतीने ज्या विद्यार्थ्यांना केवळ शंभर पर्यंतच्या संख्यांचे ज्ञान आहे ते विद्यार्थी भागाकार सोडू लागले.
Sixty seven divided by six. Very good बेटा.
साधारणतः भागाकार सोडवण्यासाठी आधी विद्यार्थ्यांना पाढे पाठ करावे लागतात आणि ज्या विद्यार्थ्यांना पाढे पाठ तेच विद्यार्थी भागाकार सोडू शकतात असा समज शिक्षण क्षेत्रात आजपर्यंत अस्तित्वात आहे. परंतु कोगदे सरांनी या सर्व समजुतींना फाटा देत आधी भागाकार सोडवा, नंतर पाढे पाठ करा, कारण भागाकाराची उदाहरणे सोडविताना विद्यार्थ्यांना पाढे पाठ होऊन जातात, म्हणून तेच पाढ्यांनाही पाठ करावे लागते असे म्हणणे मुळीच वावगे ठरू नये. विद्यार्थ्यांना शिकवण्यातून आनंद घेणे, त्याच्या शिकवण्याची आवड निर्माण करणे आणि त्याच्यात आत्मविश्वास वृद्धिंगत करणे या ध्येयासह या भागाकार पद्धतीची दोन हजार पंधरा मध्येच कोगदे सरांनी निर्मिती केलेली आहे.
भागाकार पद्धती सोपी करण्याच्या उद्देशाने मी या ठिकाणी काही भागाकार पाढे तयार केलेले आहेत आणि या भागाकार पाढ्यांच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्याला केवळ एक ते शंभरपर्यंतच्या संख्यांचे ज्ञान आहे तो सुद्धा अतिशय अचूकपणे आणि अतिशय आवडीने भागाकार सोडवू शकतो. तर अशा प्रकारचे भागाकार पाढे आहेत. हा दोनचा भागाकार पाढा, हा तीनचा भागाकार पाढा, हा चारचा भागाकार पाढा, हा पाचचा भागाकार पाढा, अशा प्रकारे एक ते दहापर्यंतचे भागाकार पाढे या ठिकाणी मी तयार केलेले आहेत कार्डाच्या रूपाने.
या भागाकार पाढ्याच्या माध्यमातून विद्यार्थी अतिशय सुलभपणे कशाप्रकारे भागाकार सोडवू शकतात याचं एक आपण उदाहरण पाहूया. या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे सदुसष्ट भागीला चार. आता विद्यार्थी सर्वात प्रथम या ठिकाणी सहा पाहिल. सहा कुठं आहे या पाढ्या या भागाकार पाढ्यामध्ये पाहिल. आता या ठिकाणी बघा सहा दिसलेले आहेत. सहाच्या आधी किती संख्येला गोल केले आहेत तर फक्त एका संख्येला गोल केलेला आहे. बघा या ठिकाणी समजा आपण जर म्हटलं सदोतीसच्या आधी किती संख्येला गोल केले आहेत तर या ठिकाणी आपण इथून मोजत येऊ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तशाच प्रकारे सहाच्या आधी किती संख्येला गोल केलेला आहे फक्त एका, म्हणून या ठिकाणी जेवढ्या संख्येला गोल केलेला आहे तो आकडा या ठिकाणी लिहिल आणि त्यानंतर चार एक चार, किंवा ज्या संख्येला गोल केला ती संख्या कोणती ही संख्या तो या ठिकाणी लिहू शकतो. या ठिकाणी सहातून चार गेले दोन राहिले. आता या ठिकाणी असा बाण दाखवून हा सात घेईल खाली. आता या ठिकाणी सत्तावीस संख्या झाली, सत्तावीस संख्या तो या ठिकाणी पाहिल बघा. आणि या ठिकाणी सत्तावीसच्या आधी किती संख्यांना गोल केले आहेत एक दोन तीन चार पाच सहा, मग सहाचा आकडा या ठिकाणी लिहिल आणि ज्या संख्येमध्ये गोल केलेला आहे ती संख्या लिहिल, ती आहे चोवीस. या ठिकाणी सातातून चार गेले तीन राहिले, दोनातून दोन गेले शून्य राहिले. तर अशा प्रकारे कुठलाही पाढा पाठ न करता विद्यार्थी सर्वात प्रथम या ठिकाणी भागाकार सोडवू शकतो. अशा प्रकारची ही अतिशय सोपी पद्धती आहे आणि या पद्धतीच्या माध्यमातून इव्हन इयत्ता पहिली दुसरीतले विद्यार्थीसुद्धा भागाकार सोडवू शकतात आणि त्यांना गणितामध्ये आवड निर्माण होते.
दोन हजार सोळामध्ये Maharashtra राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणेकडून प्रकाशित होणाऱ्या शालेय शिक्षणाचे मुखपत्र असणाऱ्या जीवन शिक्षण मासिकाने ही नाविन्यपूर्ण पद्धती संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षणासाठी मार्गदर्शक ठरावी या उद्देशाने प्रकाशित केलेली आहे. तसेच संपूर्ण देशातील शिक्षणासाठी मार्गदर्शक ठरावी याकरिता राष्ट्रीय स्तरावरील दीक्षा ॲपवरही प्रकाशित करण्यात आलेली आहे.
विद्यार्थ्यांना शिकण्यामध्ये आनंद मिळावा, त्याची गणिताची भीती दूर व्हावी आणि गणित विषयामध्ये आवड निर्माण व्हावी, आत्मविश्वास वृद्धिंगत व्हावा या उद्देशानं मी या भागाकार पाढ्यांची निर्मिती केलेली आहे. विशेष म्हणजे या भागाकार पाढ्यांच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना एक ते शंभरपर्यंतच्या संख्यांचे ज्ञान आहे ते विद्यार्थीसुद्धा अचूकपणे आणि दहा ते बारा सेकंदामध्ये कुठलाही भागाकार करू शकतात.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.